जागतिक महिला दिनानिमित्त लॉयन्स इंटरनॅशनल क्लब शहादा, रंजन बहुउद्देशीय संस्था व समस्त महिला समाज मंच शहादा यांच्या संयुक्त विद्यमाने लावण्य साज एक पारंपरिक सोहळा या मथळ्याखाली शहादा तालुक्यातील तळागाळातील महिलांसाठी व अधिकारी महिलांसाठी मंच उपलब्ध करून द्यावे, त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांना सन्मानित करावे या उद्देशाने कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सुमारे 2000 महिलांनी भाग घेतला. या कार्यक्रमाचे कार्यवाहक सरोज कुलकर्णी, लायन्स प्रेसिडेंट प्रवीणा कुलकर्णी, मेघा खारकर, सुजाता बोरसे, अनामिका चौधरी, अमिता शहा, प्रीती गुजराती, सुनीता खेडकर, अन्सारी यांच्यासह अनेक मान्यवर महिला उपस्थित होत्या. या प्रसंगी चालता बोलता प्रश्न मंजुषा कार्यक्रम, पारंपरिक वेशभूषा स्पर्धा याच्यासारखे कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनीषा जैन तर उद्घाटक चित्राबाई चौधरी यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून आशा नांद्रे, डॉक्टर मालविका कुलकर्णी, डॉक्टर स्मिता जैन, संगीता चौधरी, वर्षा जवेरी, डॉक्टर शहनाज, सरपंच ज्योती पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास आर्थिक मदत पोलीस उपाधीक्षक पुंडलिक सपकाळ व नू नुराणी यांनी केली. NDT साठी सलाउद्दीन लोहार, शहादा.
मी लायन्स प्रेसिडेंट सरोज कुलकर्णी. आज महिलांसाठी एक मोठं व्यासपीठ आम्ही या ठिकाणी उभारून दिलेलं आहे. स्वयंसिद्धा पुरस्कार सोहळा आपण या ठिकाणी घेत आहोत. ज्या तळागाळातल्या महिलांनी खूप सन्मानार्थी काम केलेलं आहे अशा महिलांचा पुरस्कार सोहळा आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर मनोरंजनात्मक कार्यक्रम, खेळणे, नाचणे, कुदणे, आनंदाने व्यक्त होणे यासाठी आपण महिलांना खूप मोठं व्यासपीठ दिलेलं आहे.
अनामिका चौधरी, मी लायन्स क्लबची डायरेक्टर आहे. तसेच आज आम्ही ह्या जो महिला मेळाव्याचा कार्यक्रम आयोजन केला आहे त्यात आम्ही स्वयंसिद्धा हा पुरस्कार महिलांना देणार आहे. तर आम्ही तळागाळातल्या अशा 30 महिला निवडलेल्या आहे की ज्यांना पुरस्कार देणार आहोत. तसेच चालता बोलता प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम जर ठेवलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही 100 असे बक्षिसं ठेवलेले आहे. तसेच प्रत्येक स्त्रीला व्यक्त होण्यासाठी खुला मंच आम्ही इथं ठेवलेला आहे.
प्रथमतः 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्व महिला भगिनींना लायन्स इंटरनॅशनल क्लब शहादा, रंजन बहुउद्देशीय संस्था, समस्त महिला मंडळ शहादा या सर्वांमार्फत खूप खूप शुभेच्छा. आणि यावर्षीच्या जागतिक महिला दिनाची जी थीम सांगितली होती, build smart, innovate change and build equal, या धर्तीवरती आजचा हा महिला मेळावा आहे की स्त्री पुरुष समानता, लिंगभेद चाचणी रोखणे आणि मुलींना देखील मुलांप्रमाणे समान दर्जा देणे या सर्व उद्देशाच्या अनुषंगाने तळागाळापासून तर क्लास 1 महिलांपर्यंतच्या ह्या मेळाव्यात सगळं महिलांना व्यासपीठ मिळावं हा एकमात्र उद्देशाने इथे सगळा शहादा परिवार एकत्र आलेला आहे.
नमस्कार. आज 8 मार्च महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आज आम्ही जो कार्यक्रम घेतो आहोत तर सर्व समाज मंडळे एकत्र येऊन म्हणजे एकाच मंचाखाली आम्ही साऱ्या महिलांना एकत्र केलेलं आहे. आणि दुसरा उद्देश आमचा असा आहे की समाजात तळागाळामधनं ज्या महिला ज्यांनी खूप कष्ट काबाड कष्ट करून वर आलेल्या आहेत किंवा ज्या ज्यांच्या स्वतःच्या क्वालिटीवर ज्या महिलांनी यश मिळवलेलं आहे अशा महिलांचा आम्ही गुणगौरव सोहळासुद्धा इथे आयोजित केलेला आहे. तर यासाठी आम्ही तालुकाभरात सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे आणि तालुकाभरातून महिला आम्ही निवडलेल्या आहे. तरी आज आमच्या कार्यक्रमाला जवळजवळ 2000 महिला येण्याची अपेक्षा आहे आणि त्या येतीलच.